मी डॉक्टर उत्तम येवले. आज तुम्हा सामने दवा दारू नावनी कविता सादर करीनू. हे परिवर्तन काव्य संग्रहनी दुसरी कविता. तसा पाया तर दारुना बारेनी अनेक लोकसना आपापना विचार शेत. त्यानाचपैकी माना बी दारुना बारेनी काय विचार शे, तो विचार मी या कवितामध्ये ती तुमनापर्यंत पोचवना प्रयत्न करीनू. एक नशा होय की एक दवा होय, यानावर वेगळा शासन बी काही बंद करस, कधी म्हणत चालू करस, तो त्यावना त्यावना आपापना प्रश्न शे. पण मीना इथे जो भाव प्रकट कया तो तुमना सामने वाची संग दाखावस. चला पाहू दवा दारू नावनी कविता. चाल माना मामाना गावले जाऊ, तिठे महुनी थोडी थोडी घेऊ. चाल माना मामाना गावले जाऊ, तिठे महुनी थोडी थोडी घेऊ. माना मामा लय दिन्ना माले बलैना, गाई ढोरो कु फुरसत हुईना. झाड शेत मोठा तिठे मौना, तिठे कोरकू हात भट्टी निकाळीना. तू शिपाई पेदळातले नको भेऊ, चल माना मामाना गावले जाऊ. चल माना मामाना गावले जाऊ, तिठे महुनी थोडी थोडी घेऊ. माना मामाना गाव लय दूर, येस बारिशनी नैले पूर. सदा चालू रास भुरभुर, मग दुवार वशी जास किर. मामा म्हणे जरूर येजो भाऊ, चल माना मामाना गावले जाऊ. तू दारू पेवाले नको घाबरू, थोडीशी पेलाकू नाही जास आबरू. तुले सांगस एक बातमी खास, दारू पेलाकू माणूसना टेन्शन जास. फुटाना शेंगदाणा चकना खाऊ, चल माना मामाना गावले जाऊ. दारू होय खोकला उरायनी दवाई, तिले घेवाले लागस पायी पायी. जादा गिदी तर माणूसले जास खाई, सारी कमाई दारूनी गमाई. चाल तिले तोली तोली पेऊ, चल माना मामाना गावले जाऊ. तिठे महुनी थोडी थोडी घेऊ. दारू पेलाकू वोस बरा खोकला, दारू पेलाकू पडस मुतखडा. दारू पेलाकू लागस डोया बन जप, दारू पेलाकू खुल चेहरारो तेज. मापकू कपनी घी संग पेऊ, चल माना मामाना गावले जाऊ. तिठे महुनी थोडी थोडी घेऊ, चल माना मामाना गावले जाऊ. दारू पेवाले लागस चखना, मग दोन्ही डोयाकू वीजाच भोकना. सडकू लवताळ्या मार चालस ना, तवा इज्जतना पंचनामा होसना. कोरीचा निंबू माना दुश्मन भाऊ, चल माना मामाना गावले जाऊ. नको पेऊ दारू, नको होऊ बेहोश, नको पेऊ दारू, नको होऊ बेहोस, कर लेकर बायकतनी शिक्षणनी हौस. दारू पी संग होऊ नको कमकुवत, आणू नको घरनी बायकोले सवत. हुंत लोक विचार करीती पाहू, चल माना मामाना गावले जाऊ. रामचरित्र मानसना वरती एक अ, शेवटना दुसरा कडवा. जिकुती दिन निघना तिकडे दिन डुबीन काय, दारू कुट्याले किती बी सांगात तो दारू पिना सोडीन काय. किती बी शाबूंग लाई तरी हाया उजाया होईन काय, डुकरले किती बी समजायात मैला खाल्याशिवाय राहीन काय. बेअक्कल बेअक्कलले अक्कल सांगी संग, आपणीच फजिती नको करी घेऊ. चल माना मामाना गावले जाऊ, तिथे महुनी थोडी थोडी घेऊ. सांगे उत्तमराव नको धरू दारू ना नांदा, नाही तर मग खावाना हुई जाईन वांदा. तुम्हाला सांगीन मुद्दानी बात, नाही तर मग भीक मांग जा दिन रात. डोसकार भिकना टोकरा नको घेऊ, चल माना मामाना गावले जाऊ, तिथे महुनी थोडी थोडी घेऊ. चल माना मामाना गावले जाऊ, चल माना मामाना गावले जाऊ, तिथे महुनी थोडी थोडी घेऊ. धन्यवाद.